मला बाई दारुडा भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय गा.
अरे रे अगं बाय,
अंगात तो उगा मला दारुडा भेटलाय नवरा, मला बाई दारुडा भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय गा. अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय गा.
अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग, अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग.
दारुडा बाई मला दारुडा भेटलाय नवरा, मला बाई दारुडा भेटलाय नवरा,
दारूला भेटलंय नवरा,
माझं नशीब फुटलंय गा. अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय गा.
अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग, अहो अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग.
काय करा बाई, माझ्या नशिबात माझ्या घरी लय असणार होती मी. माझा बाप बघा होय की असंच करते बघा, दिवसभर राब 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 कष्ट करून आज तरी मला खाऊ देना, पिऊ देना, झोपू देना, कव्वा बघा असंच आहे बाय. तर त्यामुळे मी असं म्हणतो की इथं आमचे सरपंच मामा आहेत, गजवर आताच इथं पारकत चिठ्ठी येतो आणि माझ्या बाहेर निघून जातो. याच्या आ या संसाराच्या पायी, या संसाराच्या पायी माझं नशीब फुटलंय
ग
अंगात नाही
लुगडं फाटलंय ग, अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग, अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग. मला दारूला भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. मला दारूला भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग, अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय ग. या भारूडवर खुश होऊन रामराव पाटील पन्नास रुपये भेटले झाले तरी आभार आहे. चला.
मी सांगतो तुम्हाला ऐका, इथं सर्व गावातले सरपंच मंडळी जमलेले आहेत.
मी एकदा म्हणलो ऐकणार नाही.
मग आता कसं करता, दारू सोडता की मला सोडता?
तुला सोडतो दारू सोडणार.
बघा आता बघा, आता मला सोडून टाकते म्हणा. बघा परपंच कसं होऊन चाललं, एकीकडे बघाल तर बायको नको पण दारू पाहिजे मला. बघा यासाठी असं वैतागून म्हणतो, मला बाई दारुडा भेटलाय नवरा, मला बाई दारुडा भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय का, अंगात नाही चोळी लुगडं फाटलंय का.
थोडी लुगडं फाटलंय ग, अंगात नाही थोडी लुगडं फाटलंय ग. मला दारूला भेटलंय नवरा, मला दारूला भेटलंय नवरा. हा,
अगं बाई, तू जायला तर राय नाही तर तू निघून जाय.
हा.
मी नंतर दारू सोडणार नाही.
वा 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 वा
या दारू पिणारा नवरा दंत्रुळ गंगाधर या- यांच्या यांच्यासाठी रामदास इंगळे यांच्याकडून पन्नास रुपये आले, आभार आहे.
वा वा वा.
अहो काका, मी सांगते तुम्हाला, ऐका बरं का.
ममूर साईनाथ यांच्याकडून वीस रुपये आले तरी आभार आहे.
आपल्या गावात दारू पिऊन दारू पिऊन बरंच लोक मेलेत.
मी मरणार नाही, मी मरणार नाही.
कस काय कस काय करा, तुम्हाला तेवढी गॅरंटी आहे
अरे मला गॅरंटी आहे, दारू म्हणजे औषध.
म्हणजे? असं होय काय? बघा बाबा, आता काय करावं, मला काय तुम्हाला मला एकदा सांगतो मी तुम्हाला, तुमचे हात पडून सांगतो, पाय पडून सांगतो, सोन्यासारखी
मी तुझ्या पाया पडतो, मी होणार नाही.
आ, मला दारुडा भेटलाय नवरा,
नवरा माझं नशीब फुटलंय ग, दारूला भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग.
माझं नशीब फुटलंय ग.
अंगात नाही थोडी लुगडं फाटलंय ग, अंगात नाही थोडी लुगडं फाटलंय ग, अंगात नाही थोडी लुगडं फाटलंय ग. वा.
हो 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 हो.
मी परवा पेपरात बातमी ऐकली होती बरं का.
बर, कोणती?
मी परवा पेपरात बातमी ऐकली होती, दारू पिऊन दारू पिऊन लिव्हर, किडनी, हार्ट हे सगळं खराब होऊन गेलं. तर त्यासाठी म्हणतो तुम्हाला, तुम्ही दारू पिऊ नका हो, तुमचे पाय
बर.
मी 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 पहिलं वाचलं, पहिलं वाचलं.
काय होत
मी दारू पिल्यानं किलर किलर पिस्टल जाईल ना, पिस्टल खट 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 वाजता.
अरे त्यासाठी मग दारू सोडणार मग. तू याच्या संसाराच्या पायी, याच्या संसाराच्या पायी माझं नशीब फुटलंय ग. अंगात नाही
थोडी लुगडं फाटलंय ग, अंगात नाही थोडी लुगडं फाटलंय ग, अंगात नाही थोडी लुगडं फाटलंय ग.
आ, मला दारू भेटलाय नवरा.
दारूला भेटलाय नवरा, नशीब फुटलंय ग, अंगात नाही थोडी लुगडं फाटलंय ग, अंगात नाही थोडी लुगडं फाटलंय ग. आहा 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 ओहो, अंगात नाही थोडी लुगडं फाटलंय ग.
हॅलो. या भारुडावर खुश होऊन मंबोड दत्ता यांच्यातर्फे दहा रुपये भेट आलेली आहे.
आभार.
तरी सर्व कलाकार आभार. चला बुरगुंडा.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
जास्त गाई करू नका, लेकरं रडायले.
वा वा वा, बरं बरं बरं, थांबा थांबा.
सुया घे, पोत घे,
बर.
टकलीला बक्कल घे,
वा वा.
घे घे मा घे,
घ्या घ्या घ्या, सुया घ्या.
बैया तुला बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग,
बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा झाला शंकराला, शंकराच्या पार्वतीला, गणेश उदरासी आला, प्रथम पूजितो मी तयाला, बय तुला बुरगुंडा होईल.
शंकर पार्वतीला. बर बर अगं बाई तुला बुरगुंडा होईल, अगं बाई तुला बुरगुंडा होईल,
बाई तुला बाई तुला बाई तुला बाई तुला
होईल,
बाई तुला बाई तुला बाई तुला बाई तुला बुरगुंडा होईल ग, अरे बाई तुला बुरगुंडा होईल ग, अरे बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा झाला विठ्ठल पंताला, विठ्ठल पंताच्या रुक्मिणी मातेला,
बर.
वा.
ज्ञानदेव उदरासी आला, ज्ञानेश्वरी ग्रंथ त्याने लिहिला, बय तुला बुरगुंडा
अगं बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बाई तुला बाई तुला बाई तुला अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला बुरगुंडा होईल. ओ बाई, बाई तुला बाई तुला बाई तुला बाई तुला बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग. ओ बाई, थोडं मुली येणार आहे, थोडं दूध तर पाजवा.
या घ्या दोरे घ्या, तुझ्या म्हाताऱ्याला टाकल्याला खळखळा घ्या वाढले बाय.
मा.
आम्ही दोघं एवढं ओरडला एक रुपया वाढला दिला तर माझ्या गावाच्या बाबा टक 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 बघून आलाय. बाई तुला बुरगुंडा
अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बरोबर तुला बुरगुंडा होईल ग. बाई तुला बाई तुला बाई तुला बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बाई तुला बाई तुला बाई तुला.
अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बरोबर तुला बुरगुंडा होईल ग.
मुलीसाठी
मम्मोड विठ्ठल, मम्मोड विठ्ठल मुलीच्या दुधासाठी पैसे दिले.
बम्मोड विठ्ठल ज्ञानेश्वर गोंदेवारसाठी या पार्टला बघून पन्नास रुपयाचे सप्रे भेट आले.
वा वा.
हा? आमचे मावळे सरपंच मल्लेश गंगाधर दत्तलोड यांनी आमच्या ज्ञानेश्वर माऊलीला बघून शंभर रुपयाचे सप्रेम भेट आले आमच्या धाबारमध्ये.
बुरगुंडा, बुरगुंडाला दुधाला पैसे द्या.
आता लेकरांना गपचूप बसलाय बघा आता.
माधव भागडे यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आले. आ, बाई रामदास इंगळे यांच्याकडून शंभर रुप-, पन्नास रुपयाची भेट आलेली आहे.
वा.
अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बरोबर तुला बुरगुंडा होईल ग. बाई तुला, अहो बाई तुला, बाई तुला बुरगुंडा
विश्वनाथ लोणफोड यांच्यातर्फे पन्नास रुपये भेट आलेले आहे.
आम्हाला साथ देणारे आमचे मृदंगाचार्य याला शंभर रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे.
वा वा वा. विश्वनाथ लोणफोड यांच्यातर्फे पन्नास रुपये भेट आले.
पंढरी पाट्यावर दिलेला आहे ते.
शिवानी कवलेकर मुलगीसाठी वीस रुपये दिले आहे.
ए बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
द्या द्या द्या. बुरगुंडा होईल ग,
आण्याती सीता नवलाई झाले, स्वानंद घरकुल केले, प्रेमात कुंकू कपाळे लाविले. चार सुताची धाकेदनी हाता अवतार घेऊन आली तुमच्या दारी. अग बय्ये तुला, अग बय्ये तुला, अग बय बय तुला बुरगुंडा होईल, अग बय्ये तुला बुरगुंडा होईल, अग बय्ये तुला
बुरगुंडा होईल ग, भैया तुला बुरगुंडा होईल ग, भैया तुला बुरगुंडा होईल ग. कलगामोर प्रसादप्पा पन्नास रुपये बुरगुंडासाठी दिलेले आहेत.
पुंडलिक
विशांबर काका दिलालपूर मुलीला दुधासाठी पन्नास रुपये दिलेले आहेत.
पुंडलिक बुरगुंडा.